नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. कुष्ठरोग रुग्णांसोबत भेदभाव न करता त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करा, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बैठकीत केले आवाहन. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दौरा यशस्वी करण्यासाठी जिल्ह्याची जोरदार तयारी, जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे यांनी बैठक घेत दिल्या सूचना. श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा शब्दात न सांगता येणारा महाअद्भुत सोहळा, उद्योजक राम रेड्डींसह सी ए मिणियार यांनी वयम केंद्रात केले अनुभव कथन. आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरातील सहा पोलीस निरीक्षकांच्या बदल्या, निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार झाले बदल. बातमीपत्रात इथे वेळ झालीय सविस्तर बातम्यांची. नागरिकांनी कुष्ठरोग रुग्णांसोबत भेदभाव न करता त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बैठकीत दिल्या आहेत.
जिल्ह्यात स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत तीस जानेवारी दोन हजार चोवीस ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत सर्वसामान्य नागरिकांमध्ये कुष्ठरोग विषयक जनजागृती करण्यात येत आहे. कुष्ठरोग हा निदान करण्यास सोपा असून औषधोपचाराने पूर्णतः बरा होणारा आजार आहे. कुष्ठरोगी रुग्ण शोधण्यासाठी जिल्ह्यातील शासकीय व सामाजिक बांधिलकी असलेल्या सर्व यंत्रणांनी मदत करावी. तसेच नागरिकांनी कुष्ठरुग्ण असलेल्या व्यक्तीसोबत कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम, राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम व राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अग्रजा चिटणीस, आरोग्य सेवा कुष्ठरोग सहाय्यक संचालक एम के शेगर, डॉक्टर मीनाक्षी बनसोडे यांच्यासह अन्य आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले की स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानांतर्गत सर्व शासकीय यंत्रणा व सामाजिक बांधिलकी असणाऱ्या संस्थांनी सोलापूर जिल्हा कुष्ठरोग मुक्त करण्यासाठी प्रयत्न करावेत. याविषयी समाजाचे प्रबोधन करावे. तसेच या रुग्णाविषयी कोणीही भेदभाव करू नये. प्रत्येक नागरिकांनी अशा रुग्णाविषयी सामाजिक बांधिलकी ठेवून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अथक प्रयत्न करावेत. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नवले यांनीही अनुषंगिक माहिती बैठकीत दिली.
उपमुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच अजित पवार हे सोलापूर दौऱ्यावर येत असून त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जोरदार तयारी करण्यात येत असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे यांनी दिली आहे.
अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच सोलापूर दौऱ्यावर येत असून त्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जोरदार तयारी करण्यात येत आहे. अजित पवारांच्या या दौऱ्यामध्ये जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचे उद्घाटन, शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचे उद्घाटन यासह सोलापूर जिल्हा पदाधिकारी कार्यकर्ते आणि शहराचा पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे. तसेच सोलापूरच्या रामवाडी भागामध्ये गटनेते तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनीही महिलांसाठी साडी वाटपाचा मोठा कार्यक्रम घेतला आहे. त्या अनुषंगाने जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांनी आपल्या नवीन जिल्ह्याच्या कार्यालयात जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, सर्व तालुकाध्यक्ष, महिला पदाधिकारी यांची बैठक घेतली. या बैठकीला जिल्हा खजिनदार राजेंद्र हजारे, माळशिरसचे नेते उत्तम जानकर, पंढरपूरचे नेते कल्याणराव काळे, दक्षिणचे बाळासाहेब बंडगर, महिला आघाडीच्या लातूर निरीक्षक सुवर्णा झाडे, राष्ट्रवादीचे युवक आघाडी यांच्यासह सर्व तालुकाध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुती सरकारमधून राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अजित पवार हे प्रथम सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा दौरा यशस्वी करण्यासाठी प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. आपल्या प्रत्येक भागात अजितदादांचे बॅनर, पोस्टर लावावेत. या मेळाव्याला आपल्या भागातून जास्तीत जास्त कार्यकर्ते उपस्थित राहण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावेत, अशा सूचना जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे यांनी दिल्या. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी आपली संघटनात्मक बांधणी करून सोलापूर जिल्ह्यात अजित पवारांची ताकद सिद्ध करावी, असे आवाहन उपस्थितांना केले.
नियोजित दौरा तीन तारखेला या ठिकाणी आहे. त्या दौऱ्यामधले दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालय आणि ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचं उद्घाटन आणि शहरातल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन आणि शासनाची एक आढावा बैठक सगळ्या अधिकाऱ्यांची, असा दादाचा हा प्रमुख कार्यक्रम आहे. आणि त्यामध्ये वेगवेगळ्या अडचणीची जी काय उद्योगपती असतील, वकील असतील किंवा छोट्या मोठ्या संघटना असतील, त्यांनाही दादा भेटी देणार आहेत आणि त्यांच्या अडीअडचणी ऐकून घेणार आहेत. असा जिल्ह्याचा कार्यक्रम दादांचा आहे.
आणि त्यांच्यासोबत कोण कोण असणार आहे?
आदरणीय दादांच्या बरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष खासदार तटकरे साहेब, आपल्या महिला आघाडीच्या राज्याच्या अध्यक्ष आणि आमच्या महिला कमिटीच्या नामदार रुपालीताई चाकणकर आणि आमच्या फ्रंटलचे सगळे अध्यक्ष, युवक अध्यक्ष, विद्यार्थी अध्यक्ष असे सगळेजण उपस्थित राहणार आहेत.
सलगर वस्ती वांगी रोड येथील पक्के बांधकाम असलेले सुमारे दहा गाळे महापालिका प्रशासनाकडून जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले. महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभाग आणि बांधकाम विभागाच्या संयुक्त विद्यमाने ही कारवाई करण्यात आली.
सोलापूर शहरातील सलगर वस्ती वांगी रोड येथे दहा गाळे अतिक्रमण करून उभारण्यात आले होते. हे गाळे महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभाग आणि बांधकाम विभाग यांच्या संयुक्त मोहिमेतून पाडण्यात आले. पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या साहाय्याने हे गाळे जमीनदोस्त करण्यात आले. येथील शटर आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. यावेळी बघण्यासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. अतिक्रमण प्रतिबंध विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या माध्यमातून पथकाने ही मोहीम फत्ते केली. सोलापूर शहरात रस्त्यावर रहदारीस अडथळा ठरणारे आणि फुटपाथवरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्यात येत आहे. शहरात अतिक्रमण आढळून आल्यास अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीने कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी नियमानुसार आपापल्या जागेवरच आपला व्यवसाय करावा. कोणत्याही परिस्थितीत अतिक्रमण करू नये. नागरिकांनी महापालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी केले आहे.
मराठा आणि खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणासाठी खासगी व्यक्तीचा वापर प्रकरणी कारवाई करण्याचे निवेदन सकल मराठा क्रांती मोर्चा शहर जिल्ह्याच्या वतीने आयुक्तांना देण्यात आले.
शहरात मराठा आणि खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणासाठी महापालिका कर्मचाऱ्याने खासगी व्यक्तींचा वापर केल्याप्रकरणी कारवाई करावी यासह विविध मागण्यांचे निवेदन सकल मराठा क्रांती मोर्चा शहर जिल्हा सोलापूरच्या वतीने महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना देण्यात आले. मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षण कामात एका महापालिका कर्मचाऱ्याने खासगी इसमाचा वापर केला. या खासगी व्यक्तीकडून सर्वेक्षणाचे काम करून घेतले जात असल्याचा प्रकार सोमवारी भाजपचे माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी निदर्शनास आणून दिला. दरम्यान या प्रकरणी सकल मराठा क्रांती मोर्चा शहर जिल्हा सोलापूरच्या वतीने महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना निवेदन देण्यात आले. या सर्वेक्षण कामासंदर्भात चर्चा करण्यात आली. सध्या मराठा आरक्षणाविषयी राज्यभर गंभीर वातावरण आहे. अशा परिस्थितीमध्ये सोलापूर महापालिकेच्या कर्मचारी अनिल खरटमल यांनी त्यांना असणाऱ्या शारीरिक त्रासामुळे खासगी इसम ठेवून हे सर्वेक्षण करण्याचा प्रयत्न केला. प्रशासकीय दृष्ट्या ही बाब अतिशय गंभीर आहे. शासकीय कर्मचाऱ्यांची नेमणूक झालेली असताना खासगी इसमामार्फत सर्वेक्षण करून सर्वेक्षणाच्या अहवालामध्ये अडथळे निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. या प्रकरणी कारवाई व्हावी. या महत्त्वपूर्ण सर्वेक्षणाचा महापालिका आयुक्तांनी आढावा घ्यावा. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार तेवीस ते एकतीस जानेवारी दरम्यान करण्यात आलेल्या मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण किती टक्के झाले याची माहिती देण्यात यावी आदी मागण्यांचा निवेदनात समावेश आहे. दरम्यान या प्रकरणी चौकशी करून नियमानुसार कारवाई करण्यात येईल असे आश्वासन आयुक्तांनी दिले. यावेळी माजी विरोधी पक्षनेते अमोल शिंदे, ज्येष्ठ नेते पुरुषोत्तम बर्डे, माजी नगरसेवक अनंत जाधव, माऊली पवार, रवी मोहिते, परिवहनचे माजी सभापती राजन जाधव, किरण पवार, शिवाजी वाघमोडे, जगदीश निंबाळकर, पोपट भोसले यांच्यासह सकल मराठा क्रांती मोर्चा शहर जिल्हा सोलापूरचे सदस्य उपस्थित होते.
महापालिकेने नवीन आठ डिसल्टिंग मशीन खरेदी केल्याने ड्रेनेज विभागाचे आधुनिकीकरण झाले असून मेनहोलमधील मलबा काढणे आता सुलभ होणार आहे.
सोलापूर महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडील ड्रेनेज विभाग आता त्या दोन्ही विभागांचे अत्याधुनिकीकरण होत आहे. त्याचाच भाग म्हणून महापालिकेने नवीन आठ डिसल्टिंग मशीन खरेदी केले आहेत. या मशीनमुळे आता कर्मचाऱ्यांचे मेनहोलमध्ये उतरून धोकादायक काम टळणार आहे. सोलापूर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या मार्गदर्शनाखाली यांत्रिक विभागाच्या वतीने ड्रेनेज विभागाचे सक्षमीकरण करण्यात येत आहे. या अंतर्गतच महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागातील ड्रेनेज विभागाच्या ताफ्यात आता नवीन आठ मशीन दाखल झाल्या आहेत. यापूर्वी दोन अशा मशीन महापालिकेने खरेदी केल्या होत्या, त्या जुन्या झाल्या आहेत. त्यात आता या नवीन आठ मशीनची भर पडली आहे. त्यामुळे आता प्रत्येक झोन कार्यालयाला एक मशीन उपलब्ध होणार आहे. ड्रेनेज लाईन मेनहोलमध्ये उतरून मलबा काढणे आता सोपे झाले आहे. या एका मशीनची किंमत अकरा लाख ऐंशी हजार रुपये आहे. टाटा एस गोल्ड कंपनीची ही मशीन आहे. चौदा व पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून या मशीन खरेदी करण्यात आल्या आहेत. शासनाच्या जेईएम पोर्टलवरून या मशीन घेतल्या आहेत, अशी माहिती वाहन विभागाचे अभियंता गिरीश पुकाळे यांनी दिली. मेन होलमधील गाळ हाताच्या पंजाप्रमाणे ही मशीन उपसा करते, त्यामुळे कर्मचाऱ्याला चेंबरमध्ये उतरून धोकादायक परिस्थितीत गाळ काढण्याची गरज भासणार नाही, असेही यावेळी सांगण्यात आले.
श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळा न भूतो न भविष्यती असा महाअद्भुत कार्यक्रम बावीस जानेवारीला संपन्न झाला, अशी उत्कट भावना उद्योजक राम रेड्डी आणि सी ए राज मिणियार यांनी विवेकानंद केंद्र आयोजित श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना अनुभव कथन या कार्यक्रमात व्यक्त केली.
जुळे सोलापुरातील विवेकानंद केंद्र व्ही के वयम येथे बावीस जानेवारीचा अयोध्या सोहळा जिवंत झाला. या सोहळ्यात सहभागी झालेले सोलापूरचे उद्योजक राम रेड्डी आणि नामवंत चार्टर्ड अकाउंटंट राजगोपाल मणियार यांनी तेथील सोहळ्याचे अनुभव कथन केले. त्यांना खास निमंत्रित म्हणून सहभाग घेता आला. तेथील सोहळ्याचे अनुभव कथन त्यांनी मंगळवारी सोलापूरकरांना सांगितले. बावीस जानेवारीचा दिवस माझ्यासाठी आनंददायी होता. तेथील वातावरण महा अद्भुत होते. रामलल्ला मूर्तीची प्रतिष्ठापना होताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर फक्त आनंद आणि आनंदाश्रू तरळत होते. बावीस जानेवारी रोजी लता मंगेशकर चौकापासून अडीच किलोमीटर पायी जायचे होते. अनेक नामवंत व्यक्ती, उद्योजक, संत, महंत, सेलिब्रिटी एकाच रांगेत एकाच ठिकाणी बसले होते. गरीब श्रीमंत हा भेदाभेद गळून पडला होता. आपण सगळे देवाच्या दारात एकच आहोत. माझ्या आयुष्यात तो दिवस वेगळाच आनंद देऊन गेला. प्रतिष्ठापना होताना आमच्या घरीच मूर्तीची प्रतिष्ठापना होते की काय असा भास होत होता. ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार झालो असे सांगत माझ्या घरीच प्रतिष्ठापना होते असे वाटले, अशी भावना उद्योजक राम रेड्डी यांनी व्यक्त केली.
शिवासोबत असले की नंदीला महत्व येत असतंय तसं होतं. त्यामुळं ऍक्च्युली तुम्ही जर सुरुवातीला पहिल्या दिवशी भूमिपूजनाच्या वेळी पाहिलं असेल तर त्यावेळी मोदीजींनी जो साष्टांग नमस्कार घातला होता त्या या पायऱ्यापासून घातला होता. इथं आज खरं तर नॉर्मली कोणाला एंट्री देत नाही, परंतु केवळ स्वामीजी मला म्हणले चल म्हणले, आम्ही पण त्यांच्यासोबत गेलो, त्यामुळे मला तिथपर्यंत जायचं हे सौभाग्य मिळालं. इथे अजून एक तुम्हाला फक्त तो जो फोटो इकडे रामलल्लांचा दिसतोय, रामलल्लांचे जे वस्त्र दिसतात ते सगळे हिरव्या कलरचे वस्त्र आहेत, दररोज वेगवेगळे दररोज वस्त्र चेंज केले जातात ती. आणि तिथं वर रामलल्ला आणि खाली तीन भाऊ असे तीन हे आहेत, छोटे अतिशय छोटे आहेत आणि त्या आताच्या मंदिरात देखील ठेवलेले आहेत. मोठी मूर्ती आणि त्याच्या खाली या सर्व मूर्त्या ठेवलेल्या आहेत. यांची जी वस्त्र आहेत, माझं सुदैव असं परत म्हणजे मी म्हटलं ना अयोध्येने मला भरभरून दिलंय, त्यामध्ये त्यातला हा भाग आहे. ह्या वस्त्राचा पूर्ण त्या पडद्यासहित, त्या खाली अंतरलेल्या सहित, रामलल्लाच्या वस्त्रासहित ते रामलल्लांची नेसवलेली वस्त्रांचा एक सेट मला त्यांनी प्रसाद म्हणून दिलेला आहे. तो माझ्या घरी मी अतिशय सांभाळून ठेवलेला आहे. असा इतका चांगला मला प्रसाद अयोध्येतनं मिळालेला आहे. हनुमानगडीचं दर्शन घेणं तर आधी हनुमानगडीचं दर्शन आणि त्यानंतर रामलल्लाचं दर्शन. पहिल्या ह्याच्यात मी हनुमानगडीचं दर्शन घेतलं. स्वामीजींच्या सोबत जिथं कन्स्ट्रक्शन चालू आहे तिथं दर्शन घेताना मी समोर ते कोविडच्या काळामध्ये गेलेलं असल्यामुळे मास्क, तोंडावर मास्क वगैरे तो बांधलेला आहे मी इकडे. हे जगदीशजी आपले, मी मुद्दामून हा फोटो घेतलेला आहे. स्वामीजींच्या त्या बाजूला जे हातात पेन वगैरे घेतलेले आहेत ना, ते जगदीशजी आपले आहेत. म्हणजे काय डिवोटेड लोक आहेत तिथं, हे मला सांगायचं आहे. हे जगदीशजी आपले प्रोजेक्ट इंजिनियर आहेत, संघाचे कट्टर हाडाचे कार्यकर्ते, आणि ते बजाजमध्ये होते, तिथून रिटायर झाले.
दरम्यान कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते कथनकर्ते सी ए राजगोपाल मणियार यांनी देखील तांत्रिक पद्धतीने याबाबत अधिक माहिती देताना माझे गुरु गोविंद गिरीदेव महाराज असून त्यांच्याकडे अयोध्या मंदिर कोषाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यांच्या आज्ञेप्रमाणे एकवीस जानेवारी दोन हजार एकवीस पासून मला काही सेवा देता आली. अकाउंट विभागात काम करत आलो. अनेक ट्रस्टी मंदिर बांधकाम प्रमुखांशी जवळून संपर्क आला. अनेक ट्रस्टी मंदिर बांधकाम प्रमुखांशी जवळून संपर्क झाला. अनेक निर्णय प्रक्रियेत मलाही मत मांडता आले. मंदिराची पायाभरणी ते मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा अनुभवता आला. डोळ्यांनी पाहता आले. हे माझे किती जन्मांचे पुण्य आहे, अशी उत्कट भावना मणियार यांनी व्यक्त केली. तत्पूर्वी कार्यक्रमात स्वामी विवेकानंद केंद्राच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा पुस्तक आणि शाल देऊन सन्मान करण्यात आला. तदनंतर केंद्र प्रकल्प प्रमुख सुहास देशपांडे यांनी देखील प्रास्ताविक मांडताना कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी स्वामी विवेकानंद केंद्र संचालक दीपक पाटील, केंद्र प्रकल्प प्रमुख सुहास देशपांडे आदींसह साधकांची उपस्थिती होती.
एक शब्दात समजा बोलायचं असेल
हां, రేపు తొలి సతన ఎల్లుండి చ- करतात.
अद्भुत अद्भुत महाअद्भुत एवढंच सांगू शकतो. जेव्हा तिथं आम्ही बसल्यावर ते एक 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 जसं करत होते, इथं मी जाण्याच्या आधी तीन चार वर्षा आधी एक प्राणप्रतिष्ठापना एक मंदिराचं, दोन मंदिराचं केलं होतं माझ्या हाताने. थोडं प्रोसिजर माहीत होतं, म्हणजे सुरुवातीला कसं करतात काय करतात हे सगळं बघताना मला असं वाटलं की तिथं माझ्या घरात प्रभू रामचंद्रजी माझ्या घरातच बसावं लागलं का असा एक अनुभूती होत होती. आणि जेव्हा एक तीन चार इन्सिडेंट असा दिसत होता, आपण पण टीव्ही मध्ये बघितले असेल, ninety percent of the people were sitting there, सर्वांचा डोळ्यातून पाणी येत होतं. So that was a two three एकतर ते जेव्हा मोदीजीचा परिचय करताना सर्वांना ते ज्या निष्ठेने मोदीजी केले आणि जेव्हा रामलल्लाजींना जेव्हा वर प्रतिष्ठापना करताना तर तीन तीन एक इन्सिडेंट असं होतं. त्यात एक दोन तीन ना मला जास्त मी म्हणजे सायन्सवर हे करतो, जास्त थोडा कमी विश्वास करायचा, परंतु तिथं गेल्यानंतर मला एक टू थ्री इन्सिडेंट असा घडला. तिथं आधी एअरपोर्टवरून मी फोन केला होता राजीना, काय टेम्परेचर आहे, ते म्हणजे पाच आहेत, सहा टेम्परेचर आहे, तुम्ही कसा बघा इथं राहू शकता का तुम्ही, म्हणजे टेंटमध्ये you can just see असं म्हणल्यावर मी मग माझा लखनौलाच हे केलं होतं. मग सकाळी जायचं असेल तर दोन तीन तासाचा प्रयाण लखनौहून तिथपर्यंत. आम्ही चार वाजताच उठून पाच वाजता निघालो तिथून.
परमपूज्य महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त रेल्वे स्टेशन चौक येथील पूज्य महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ सर्वधर्मीय प्रार्थना घेण्यात आली.
राष्ट्रपिता परमपूज्य महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त रेल्वे स्टेशन चौक येथील पूज्य महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ सर्वधर्मीय प्रार्थना घेण्यात आली. यावेळी श्राविक आश्रम शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी यांनी रामधून, साने गुरुजींचे भक्तिगीत आदी गीत गायले. यानंतर जैन धर्मीय प्रार्थना, बुद्ध धर्मीय प्रार्थना, बहाई धर्मीय प्रार्थना, मुस्लिम धर्मीय प्रार्थना, पारशी धर्मीय प्रार्थना, कन्नड बसवेश्वर वचन, पद्मशाली पुरोहित संघाच्या वतीने वैदिक प्रार्थना घेण्यात आली. याप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे सत्कार अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आबासाहेब चंदन शिवे, मोहम्मद कुरेशी, मिलिंद कदम, विश्ताश मुंशी, मनोहर जडल, नामदेव गुंडला, गंगाताई कोंपे आंबुरे, श्राविकाश्रम शाळेचे शिक्षिका पल्लवी खांडवे, सोनाली उंडे, वृषभ सोनटक्के, शाश्वत पाटील, विद्यार्थिनी आस्था तळभंडारे, नंदिता तळभंडारे, तेजस्वी पोफळे आदी उपस्थित होते.
ವಚನ ಜ್ಯೋತಿಯಲ್ಲಿ ಶಿವನ ರೂಪ ಕಂಡಿತು, ವಚನದ ಸವಿ ಉಳಿಸಿದ ಕವಿ ಸವಿದ ಸುಖವಂತೆ, ವಚನದ ಸವಿ.
मकर संक्रांतीनिमित्त प्रभाग सव्वीस मधील विविध नगरांमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
नवीन वर्षाच्या सुरुवातीला पंधरा जानेवारी ते सोळा फेब्रुवारी रथसप्तमीपर्यंत सुवासिनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात करत असतात. त्याचे औचित्य साधून भाजपा अनुसूचित जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्या वतीने प्रभाग सव्वीस मधील राघवेंद्रनगर, शहानगर, कोरेनगर अशा विविध ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहाने घेण्यात आला. यात प्रामुख्याने रजनी पार्क येथे माजी नगरसेविका संगीता जाधव यांच्या निवासस्थानी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी माजी सभागृह नेत्या रोहिणी तळवळकर, नगरसेविका अश्विनी चव्हाण, श्रीदेवी फुलारे, भाजपा दक्षिण महिला मोर्चा चिटणीस संपदा जोशी, प्राध्यापिका सुरेखा लामतुरे, योगा शिक्षिका अनुराधा खारे आदींसह महिलांनी उपस्थित राहून हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात पार पाडला. यामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण होते.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार सोलापूर शहरातील सहा पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार एकाच ठिकाणी तीन वर्षे पूर्ण झालेल्या राज्यातील तब्बल एकशे तीस पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये सोलापूर शहरात तीन वर्ष पूर्ण झालेल्या सहा पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. या पोलीस निरीक्षकांमध्ये राजकुमार दत्तात्रय वाघचौरे, अश्विनी शामराव भोसले, सुरेश मारुती वसेकर, अजय आत्माराम जगताप, पोपट बबन धायतोंडे, चंद्रकांत संभाजी वाबळे अशी नावे आहेत. वाघचौरे यांची ठाणे शहर, अश्विनी भोसले, सुरेश वाडेकर, पोपट धायतोंडे हे तिघे नागपूर शहर, तर अजय जगताप, चंद्रकांत वाबळे यांची गडचिरोली येथे बदली करण्यात आली आहे. तसेच या सहा जणांच्या जागेवर सोलापूर शहरात पिंपरी चिंचवडमधून अजित शंकर लकडे, दिलीप पांडुरंग शिंदे, शहाजी नारायण पवार, गडचिरोलीतून कुंदन तुकाराम गावडे आणि पुणेतून विनायक बाजीराव वेताळ हे पोलीस निरीक्षक बदली होऊन येत असल्याचे आदेशात नमूद करण्यात आले आहे.
आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट विधानसभेतील मौजे मुळेगाव येथे पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत एकशे पंचेचाळीस कुटुंबातील महिलांना गॅस टाकी वाटप करण्यात आले.
मौजे मुळेगाव येथील एकशे पंचेचाळीस कुटुंबातील महिलांना उज्ज्वल योजनेअंतर्गत गॅस वाटप करण्यात आले. यावेळेस गावचे उपसरपंच शिवराज जाधव यांनी केंद्र सरकार यांच्याकडून गरीब कुटुंबातील योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभाची माहिती दिली. पंतप्रधान उज्ज्वल योजना, पीक विमा योजना, जनधन योजना, जन आरोग्य यांच्याकडून प्रत्येक कुटुंबाला पाच लाख मोफत दवाखाना, शेतकरी सन्मान योजना तसेच विविध योजनेअंतर्गत मिळणारी माहिती जाधव यांनी आपल्या मनोगतातून दिली. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आपल्या गावातील सर्वांगीण विविध विकास कामांसाठी कोट्यवधी निधी देऊन कायापालट केले असल्याचे बोलताना जाधव यांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमाध्यक्ष माजी सभापती नळपती बनसोडे, सरपंच सविता भोसले, ग्रामसेवक आर एस गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य नीलकंठ पाटील, अजमेर शेख, विनोद बनसोडे, गणेश काकडे, निर्मला शिंदे, सीमा बनसोडे, भौरम्मा माळी, मंगल खरात, सुषमा चव्हाण, अस्मिता बनसोडे, दिगंबर जाधव, गुलाब बनसोडे, सोमनाथ जाधव, अशोक काकडे, विजयकुमार बिराजदार, मल्लीनाथ माळी, रावसाहेब भोसले, पंडित भोसले, अशोक पाटील, अनिल चव्हाण, तम्मा कारभारी, संतोष जाधव, सचिन शिंदे, भारत कोळेकर, उमाकांत काकडे आदींसह ग्रामस्थ आणि लाभार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
बलसूर येथे गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम फोडल्याची घटना घडली असून चोराने साधारणतः आठ लाखांची रोकड लंपास केल्याचे सांगण्यात येत आहे.
स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम केंद्रासमोरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर काळ्या रंगाचा स्प्रे मारून चोरट्यांनी गॅस कटरने मशीन फोडले. त्यानंतर आतील साधारणतः आठ लाख रुपयांची रोकड लांबवली. ही घटना तीस जानेवारीला पहाटे उमरगा तालुक्यातील बलसूर येथे घडली. उमरगा तालुक्यातील बलसूर येथील मुख्य रस्त्यालगत स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम आहे. सोमवारी मध्यरात्री अंदाजे दोनच्या सुमारास अज्ञात चार चोरट्यांनी चारचाकी गाडी एटीएमच्या समोर लावून एटीएम समोर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर काळ्या रंगाचा स्प्रे मारला. त्यानंतर मशीन असलेल्या रूममध्ये प्रवेश केला. आजूबाजूला कोणी नसल्याची खात्री करत चोरट्यांनी गॅस कटरच्या साहाय्याने मशीनमधील कॅश वॉल्ट कट केले व त्यातील आठ लाख रुपये एवढी रोकड रांबवली. ही धक्कादायक घटना उमरगा पोलिसांना समजल्यानंतर पहाटे तीनच्या सुमारास पोलीस निरीक्षक डी बी पारेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ गायकवाड, पोलीस हवालदार व्ही के मुंडे, वाल्मिक कोळी पथकासह घटनास्थळी दाखल झाले. परिसरात पाहणी करून पंचनामा केला. त्यानंतर गावातील मुख्य रस्त्यावर असलेल्या सीसीटीव्ही फुटेजचीही पाहणी केली. एटीएम फोडीची घटना समजल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक गोहर हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते घटनास्थळी दाखल झाले व घटनास्थळाची पाहणी केली. तीन महिन्यांपूर्वी हेच एटीएम चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर काळ्या रंगाचा स्प्रे मारून गॅस कटरच्या साहाय्याने फोडून सव्वीस लाख अठ्ठ्याऐंशी हजारांची रोकड लांबवली होती.
सव्वीस लाख अठ्ठ्याऐंशी हजारांची रोकड लांबवली होती. त्या घटनेचा तपास लागण्यापूर्वीच त्याच पद्धतीने पुन्हा एटीएम फोडले आहे.
निलंगा येथील वेणुताई यशवंतराव चव्हाण प्राथमिक आश्रमशाळा आणि प्रतिभाताई पवार माध्यमिक आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी हिंदी आणि मराठी गीतांवर बहारदार नृत्य आणि नाट्यछटा सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
निलंगा येथील वेणुताई यशवंतराव चव्हाण प्राथमिक आश्रमशाळा व प्रतिभाताई पवार माध्यमिक आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी हिंदी मराठी गीतांवर बहारदार नृत्य व नाट्यछटा सादर करून उपस्थितांची मने जिंकली. आश्रमशाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पालक मेळाव्याचे उद्घाटन तहसीलदार उषाकिरण शृंगारे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निलंगा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपानराव अकेले हे होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून पोलीस निरीक्षक बाळकृष्ण शेजाळ, समाजसेवक लिंबन महाराज रेशमे, संस्थेचे अध्यक्ष विलास माने, सचिव विकास माने, माजी नगरसेविका कलावती माने, संगायोचे समिती अध्यक्ष शेषराव ममाळे आदी मंचावर उपस्थित होते. यावेळी गटविकास अधिकारी अकेले म्हणाले, माणूस जात धर्माने नव्हे तर शिक्षणाने मोठा होतो. विद्यार्थ्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून आपले भविष्य उज्ज्वल करावे. तहसीलदार शृंगारे यांनी निलंगा येथील आश्रमशाळा भटक्या विमुक्त समाजात सकारात्मक बदल घडवून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना विकास करणारे संस्कार केंद्र असल्याचे सांगितले. मुख्याध्यापिका एस टी पंडित दिग्दर्शित मी सावित्री बोलते व सुपरवायझर डी बी जाधव दिग्दर्शित राष्ट्रीय एकात्मता या विषयावर सादर केलेल्या नाट्यछटा व कलाविष्कारास निमंत्रित मान्यवर व पालकांनी दाद दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका एस सी पंडित व व्ही एम गणेशवाडे, संस्कृती विभाग सांस्कृतिक विभाग प्रमुख दशरथ जाधव, अजय पाटील यांच्यासह आश्रमशाळेच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
माकणी येथील सरपंचांकडून एका वयोवृद्धांना फोनद्वारे धमकी देण्यात आली.
मुखेड तालुक्यातील मौजे माकणी येथील सरपंच तथा रेशन दुकानदार डॉक्टर प्रवीणकुमार गव्हाणे यांनी आपल्या दवाखान्यातील कंपाऊंडर यांच्या मोबाईलवरून गावातील एका वयोवृद्ध व्यक्तीला फोनद्वारे धमकी दिली असून तुझे अंत्योदयमधील नाव कमी करू व तुझे घरकुल योजनेसाठी घेतलेले पैसे परत देणार नाही अशी धमकी दिली आहे.
हे गव्हाणे प्रवीण कुमार मला त्याच्या कम्प्युटरचा नंबर देऊन मला धमकी दिलं. मी शेतामध्ये होतो, घाबऱ्या घाबऱ्या आलो, येतोस की तू तू गाडीमध्ये घालू आणून मी ताबडतोब आलो. पोलीस स्टेशनला दोन तास बसलो, पोलीस स्टेशनला कोणी नव्हतं. दोन तास बसून बसून गेलो. पुन्हा मला धमकी दिला अजून मोबाईलवर, गव्हाणे डॉक्टर तुझं कोपन काढतो, तुझं भांडणं हे ते सगळं विचित्र विचित्र मला ह्याच्यावर मोबाईलवर बोलायला गव्हाण कोप कोपनचं नाव काढून टाकून देतो म्हणलं आंदोलनाचं.
ते मला असं त्याची शिक्षा.
त्याच्यात.
बाहेर गेले साहेब.
सोनकर साहेब मला माहित नाही सर. मला मोबाईल.
कोणा होते
माकडीची
तुमचं? कोणा कोणाबरोबर वांद झाले?
डॉक्टर गव्हाणे तरी
त्याच्यासाठी त्याच्यासाठी
पैसे घरकुलला पैसे दिलो मी पाच हजार दिलो, त्या मागा गेलं तर भाडं केलं आरोप रविवारची गोष्ट आहे.
किती हजार? पैसे देऊन का मागाय गेल्या?
पैसे देऊ
का मागाय गेल्या?
मग मला पैसे द्या, मला घरकुल नको म्हणून मी.
असं?
हा घरकुल नाही काय मग मला पैसे द्या, मी घरकुल तुम्हाला राहतो मी.
बरं.
त्याच्यावर बोलत बोलत वाद झालं.
हां.
तुझं कुपन काढतो, तुझं काही करतो.
हां. कोपनमध्ये काय नाव आहे तुमचं?
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर. कुष्ठरोग रुग्णांसोबत भेदभाव न करता त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करा, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बैठकीत केले आवाहन. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दौरा यशस्वी करण्यासाठी जिल्ह्याची जोरदार तयारी, जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे यांनी बैठक घेत दिल्या सूचना. श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा शब्दात न सांगता येणारा महाअद्भुत सोहळा, उद्योजक राम रेड्डींसह सी ए मिणियार यांनी वयम केंद्रात केले अनुभव कथन. आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहरातील सहा पोलीस निरीक्षकांच्या बदल्या, निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार झाले बदल. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींचा आढावा घेत रहा आणि पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.